जय महाराष्ट्र. मी राजू भैया जयस्वाल, शिवसेना शिवआरोग्य सेना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे मराठवाडा संपर्क प्रमुख. मी महायुतीच्या सर्व मान्यवरांना मी माझ्या पक्षाकडून, माझ्या परिवाराकडून, माझ्या शिवसैनिकाकडून खास त्यांचं अभिनंदन करतो. आणि मला असं सांगावं वाटतं का आज आम्ही जरी हरलो असेल तर हार जीत चालू असती, पण माझा एक शिवसैनिक म्हणून प्रश्न आहे, कारण मी शिवसैनिक असताना तुम्हाला ज्या ज्यावेळेस याच्या अगोदरच्या निवडणुका असतील त्या निवडणुकामध्ये मी सहकार्यच केलेलं आहे. 2-2, 4-4 हजाराची तुम्हाला सर्व आमदारांना मी लीड दिलेली. मी असं नाही बोलणार, अगोदर ज्या उद्धवजीसोबत तुम्ही होते त्यावेळेची गोष्ट. आज मी तुम्हाला एकच विनंती करणार आहे का आज आम्ही जरी हरलो असेल, आम्ही EVM मशीननं हरलो असेल, आम्ही हरलो असेल तर घरोघरी पैसा गेला त्यामुळे हरलो असेल, किंवा आम्ही हरलो असेल लाडक्या बहिणीमुळे हरलो असेल, हे थोडं बाजूला ठेवून आज तुम्ही सत्तेत आला, आम्हाला आनंद आहे का आम्ही हरलो, परंतु माझी एक शिवसैनिक म्हणून तुम्हाला विनंती आहे का आज संभाजीनगरचे जे मूलभूत सोय ते तुम्ही आतापर्यंत आमदार, खासदार, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री सर्व काही सरकार संभाजीनगरमध्ये असून, केंद्रात सरकार असून ह्या प्रश्न सामान्य लोकांचे आतापर्यंत काहीही सुटले नाही. आणि ते उद्धवजी आल्यानंतर मी जादा जादा एक महिन्यामध्ये सगळे जिकडे तिकडे करणार होतो, पण आम्हाला जरूर अपयश आलं, आम्हाला काही वाटत नाही, आम्ही पुन्हा खंबीरने उभा राहू, त्याचं काही वाटत नाही. माझ्या ते ज्या मूलभूत सुविधा होत्या तर आज तुम्ही सर्व मान्यवर आज संभाजीनगरमध्ये आहात, याचा आनंद आहे. मी तुम्हाला सांगतो का माझी पहिली जे संभाजीनगरला वाहतूक कोंडीविषयी बोलायचं का आज तालुका ठिकाणाहून जर यायचं असेल तर 25 ते 30 मिनिटामध्ये आपण संभाजीनगरला येतो, पण संभाजीनगरमध्ये घुसल्यानंतर जर सिडकोपर्यंत जायचं असेल तर 1 ते 1 तास लागते. तर हे वाहतूक कोंडीचं काहीतरी करायचं, नंबर 1. नंबर 2, आज संभाजीनगरच्या घाटीला 40 कोटी निधी झाला, पण माझे मायबाप जनता व्हेंटिलेटरवरून तरफडते, दररोज 3-4 मृत्यू होतात आणि इतक्या काही शस्त्रक्रिया साठून बसल्या नुसत्या त्या वेळेवर होईल नाही, याकडे लक्ष द्यायला पाहिजे. तो एक दुसरा प्रश्न. तिसरा माझा मेडिकल प्रिंट चेंज करायचा प्रश्न होता का ज्या टॅबलेटवर 20 रुपये किंमत आहे पण त्याला 250 रुपये प्रिंट आहे, ज्या ICUमधलं औषध 390 रुपयाला बॉक्स होतो पण त्याच्यावर 4,500 रुपये किंमत आहे, सलाईनची नळी 13 रुपयाला येते पण त्याच्यावर 170 रुपये किंमत आहे. माझ्या गोरगरीब बांधवांना हे मेडिकल जसं 1.5 कोटी संभाजीनगरमध्ये लागतं तर हे जर प्रिंट चेंज झाल्या तर हे 60-70 लाखाचं मेडिकल आहे, तर मायबाप जनतेचा दररोजचा 1 कोटीचा जो प्रश्न आहे ते तुम्ही मार्गी लावायला पाहिजे. माझा तिसरा प्रश्न होता त्या प्रत्येक उड्डाणपुलाखाली शौचालयाची व्यवस्था व्हायला पाहिजे मुंबईप्रमाणे. ती तुमच्या ज्यांनी आतापर्यंत झाली नाही. जशी बाबा पेट्रोल पंपला झाली तर ती सर्व ठिकाणी उड्डाणपुलाकडे व्हायला पाहिजे. माझे रात्रंदिवस माझे पोलीस कर्मचारी, माझ्या माय बहिणी, आज ऐतिहासिक दर्जाचं पर्यटक शहर तुम्ही संभाजीनगर म्हणता, पर्यटक येते, पण त्यांची शौचालयाची व्यवस्था, आंघोळीची व्यवस्था, भले तुम्ही चार्ज घ्या, पैसे घ्या, पण ते सुद्धा तुमच्या जे होईल नाही महानगरपालिकेकडून. वेळोवेळी तुम्ही प्रश्न उपलब्ध केला, ते सुद्धा मी मार्गी लावणार होतो. चौथा काय असेल ते का पाणी प्रश्नावर जी एकदम संत गतीनं जी योजना चालू आहे पाण्याची, का संभाजीनगरला 8-8, 10-10 दिवसानंतर पाणी येतं, ते जरा फास्ट लक्ष देऊन ते जसं सरकार तुम्ही 5 मिनिटात बदललं तसं ती यंत्रणा 5 मिनिटामध्ये अशी जसं झटपट त्याचं प्रगतीपथावर काम करावं हे शिवसैनिक म्हणून विनंती करतो. त्याचप्रमाणे माझ्या मायबाप जनतेची कर्जमाफी, माझ्या शेतकरी बांधवाची कर्जमाफी कधी होणार ते सुद्धा डिक्लेअर करायला पाहिजे. आज जास्तीत जास्त आत्महत्या माझ्या खास करून संभाजीनगर जिल्ह्यामध्ये होत आहेत, तरी त्या कर्जमाफीचा निर्णय तुम्ही लवकर घ्यायला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट महागाईचा, आज महागाईचा मुद्दा इतका गाजला का आज ज्या लाडक्या बहिणीला तुम्ही पैसे वाटतात, ठीक आहे, समाज एक साईडला भोळसर असन काय असन, ते वेदना असताना लोकांना तात्पुरतं पैशाची अपेक्षा असन, पण आपण समजदार आहात. जे लाडक्या बहिणीला आपण पैसे वाटप करतो तर ते आमच्याच खिशातले पैसे, हे बी लक्षात देऊन द्या. आज आमच्या शेतमालाला भाव नाही. दुसरी गोष्ट, आज तुम्ही विचार करा, जे तुरीची डाळ कधी 170 रुपये किलो बघितली नाही, आज 170 रुपये घ्यावं लागते, 150 रुपये किलो शेंगदाणे घ्यावं लागते. हे जे एकाच दिवसामध्ये गोड तेल 50 रुपयाने वाढलं, हे जे पैसा तुम्ही जमा करता पूर्ण, तर हाच तुम्ही वापस देऊ राहिले, पण हा जनतेच्या लक्षात देत नाही. ठीक आहे, आम्ही हरलो असन, पण या मुद्द्यावर तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे आणि जास्तीत जास्त संभाजीनगरचा विकास कसा ताबडतोब होईल याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आपण जर निवडणुकीचे जे जिंकलो आणि त्यासाठी आपला जो पैसा खर्च केला आणि हा जर पैसा जमा करायच्या नादात गुंतलो तर आपला संभाजीनगरचा विकास होणार नाही. जे सरकार तुम्ही 5 मिनिटात पाडलं तसं हे जनतेचे सुद्धा 1 महिन्याच्या आतमध्ये काम करून दाखवा, हे शिवसैनिक म्हणून तुम्हाला विनंती करतो. आणि पुन्हा एकदा महायुतीचे शिलेदार यांचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.